बोला.
नमस्कार, मी सौभाग्यवती दीप्ती प्रसाद भोगाडे. खरं तर आता दिवाळी सुरू झाली आहे. दिवाळी हा सण केवळ दिवे, फराळ किंवा फटाक्यांचा नाही आहे, तर दिवाळी हा सण आपुलकी वाटण्याचा, आत्मीयता पसरवण्याचा सण आहे. आणि या दिवाळीच्या निमित्तानेच मी माझ्या परिवाराच्या वतीने, माझ्या वतीने आपणा सर्वांना, माझ्या रेटवडी वाफगाव गटातील सर्वच मायबाप जनतेला दिवाळीच्या शुभेच्छा देऊ इच्छिते. आपण सर्वच जण एकत्र येऊन एक दिलाने काम करून, आनंद वाटून आपला हा प परिसर जो आहे तो आपल्याला अधिक प्रगत आणि आनंदी बनवायचा आहे. तुमचं आमचं ऋणानुबंध जे आहे, नाते जे आहे ते टिकून राहो आणि आपल्यातला आपुलकीचा, विश्वासाचा जो दिवा आहे तो अशाच प्रकारे कायम तेवत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांना माझ्या वतीने, माझे सासरे खरपुडी नगरीचे आदर्श सरपंच, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जयसिंग सेठ सोपानराव भोगाडे यांच्या वतीने, माझ्या भोगाडे परिवाराच्या वतीने आणि खरपुडी ग्रामस्थांच्या वतीने दीपावलीच्या खूप शुभेच्छा देते. ही दीपावली तुमच्या सगळ्यांच्याच घरी सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, आनंद भरभराट घेऊन येवो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. नमस्कार.
ताई, आमच्या पी डी एफ चॅनलच्या वतीनं तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. खरं तर वाफगाव रेटवडी गटामध्ये तुम्ही आणि अ, तुमचे सासरे अ, खेड बाजार समितीचे संचालक जयसिंग शेठ भोगाडे, तुम्ही दोघंही इच्छुक होतात आणि तसा जनसंपर्क तुम्ही ठेवला, तसा प्रसारही केला किंवा प्रचार केला. मात्र समजा जर सर्वसाधारण जागा आली असती आणि जयसिंग शेठ निवडणुकीत असते तर ते जास्त आणि तुम्ही कमी जास्त असं काय वाटतं का?
हं?
होत झालं असतं का?
हो, कारण जे माझे सासरे आहेत ते आत्ता खरपुडी नगरीचे सरपंच आहेत आणि भरघोस मताधिक्याने त्या बाजार समितीवर निवडून आले आहेत. त्यांचा कायमच जनसंपर्क जास्त राहिलेला आहे. माझा भोगाडे परिवार कायमच सामाजिक, आध्यात्मिक, राजकीय क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे आणि यात सगळ्यात सिंहाचा वाटा जो आहे तो माझ्या सासऱ्यांचा आदरणीय श्री जयसिंग सोपानराव भोगाडे यांचाही आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली, त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून मी या क्षेत्रामध्ये उतरत आहे. त्यामुळे त्यांना जे मताधिक्य मिळेल किंवा त्यांना जी मतं मिळणार आहे ती खात्रीशीरपणे मला मिळतील, कारण मी त्यांची सून आहे. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली, त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून मी पुढे आपल्या सर्वांचं काम करणार आहे. आणि
भोगाडे परिवार हा खूप मोठा परिवार आहे. तुमचीच निवड का केली त्याच्यात? लेडीज भरपूर आहेत, म्हणजे महिला आहेत, तुमचंच निव निवड करण्याचं कारण काय असेल?
हो, खरं तर माझं माहेर निघोजेचं आहे आणि माझाही परिवार, माझेही वडील राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये कायमच अग्रेसर राहिलेले आहे. त्यामुळे सामाजिक राजकीय क्षेत्राचा वसा मला कायमच लग्ना अगोदरसुद्धा लाभलेला आहे आणि योगायोगाने भोगाडे परिवार असा मिळाला की तिथेही सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारा माझा परिवार आणि मी उच्च शिक्षित असल्या कारणाने मला पहिल्यापासून या गोष्टींची कायमच आवड होती. त्यामुळे कदाचित या निवडणुकीसाठी, या उमेदवारीसाठी माझ्या कुटुंबाने माझी निवड केली.
सध्या काय प्रचारामध्ये काय चालू आहे?
सध्या प्रचारामध्ये आम्ही जे गोरगरीब आपले जे ठाकर समाजाचे लोक आहेत त्यांना आम्ही किराणा वाटप करत आहोत. पाच किलोचा एक किराणासाठी किराणा दिवाळी बनवण्यासाठी जो किराणा लागतो त्या किराण्याच्या किटाचं आम्ही वाटप करणार आहोत. आणि आत्ताच आम्ही परवा भाऊबीजेच्या दिवशी आम्ही साडी वाटपही करणार आहोत.
साधारणपणे काय तुम्ही मोठी कामं काय करणार मतदारसंघामध्ये, असं काही प्लॅन आहे?
हो, ज्या काही जनतेच्या अपेक्षा असतील आमच्याकडून त्या पुरेपूर करण्याचा प्रयत्न करेल. जसं माझ्या सासऱ्यांनी खरपुडी नगरीचा विकास केलेला आहे तसंच आपल्या गटातील पूर्ण बावीस गावांचा पुरेपूर विकास करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
ताई, अ, सगळेच उमेदवार आत्ता सध्या अ, प्रचारामध्ये किंवा जनसंपर्कामध्ये आघाडी घेत आहेत. इतरांच्या अ, कोणावरती टीका करण्यापेक्षा इतरांच्या तुलनेत तुम्ही वेगळं काय करणार तुम्हाला?
खरं तर आता पाहिलं तर सगळेच उमेदवार एक कुठल्या तरी पदावर कार्यरत आहेत, म्हणजे कुठलं तरी कार्य करत आहेत, कुठलं तरी पद त्यांच्याकडे आहे किंवा त्यांनी भूषवलेलं आहे. आणि मी अशी आहे की मी उच्च शिक्षित आहे, याआधी मी कुठलंही पद भूषवलेलं नाही आहे आणि एक समाजासाठी काहीतरी करावं अशी तीव्र भावना मनात आहे आणि ती माझ्या परिवाराकडूनच मला लाभलेली आहे. त्यासाठीच मी नेहमीच प्रयत्नशील राहील आणि एक नव्या उमेदीचा, कुठलंही आधी कुठल्याही प्रकारचा बॅकग्राऊंड नसलेला एक उमेदवार या जिल्हा परिषदेला मिळावा आणि निवडून यावा म्हणून ही उमेदवारी मी नक्कीच मिळवेल.